THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड येथील स्वराज्य रक्षक श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने धर्मवीर श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज जयंती शंभूतीर्थ येथे साजरी करण्यात आली. श्री शंभूतीर्थ चौक या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या माध्यमातून सुमारे 8 कोटींच्या भव्य स्मारकाचे बांधकाम प्रगतीपथावर सुरू आहे. या स्मारकाच्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा ठेवून पारंपरिक व साध्या पद्धतीने जयंती साजरी करण्यात आली. स्मारक समितीचे सचिव रणजित पाटील यांनी पूजन केले. यावेळी माजी नगरसेवक श्री पेंढारकर, अनिल घराळ, संजय थोरात, केदार डोईफोडे, अनिल खुंटाळे, सागर अमले, प्रमोद तोडकर, प्रताप इंगवले, सचिन वास्के, सुनील शिंदे, स्वाती पिसाळ, ओमकार पलंगे, राजेंद्र यादव, साहेबराव शेवाळे, गोळेश्वर ग्रामपंचायत सदस्य सचिन पाटील, सचिन राऊत, अभिजित भोपते, श्रीकृष्ण पाटील, शिवाजी पवार, संजय पवार, किरण शिंदे, जयप्रकाश रसाळ, राहुल टकले पाटील, दिलीप पाटील, महेश पाटील यांच्यासह शिवशंभू प्रेमी उपस्थित होते. The news लाईनसाठी अमोल टकलेसह प्रमोद तोडकर, कराड.
नमस्कार. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती 14 मे. आज शंभूतीर्थ जिथे भव्य दिव्य असं स्मारक छत्रपती संभाजी महाराज यांचं होणार आहे. या स्मारकाचा पहिला टप्पा पायऱ्यांचा आणि एक स्लॅब झालेला आहे. त्या स्लॅबवरती आज आपण स्मारकाची पहिली जयंती इथं स्मारकाच्या पहिल्या स्लॅबवर केलेली आहे. तरी या स्मारकाचा लवकरात लवकर कसं पूर्ण होईल आणि लवकरात लवकर दुसरा टप्पा लवकर ह्या वर्षातच 2024च्या आसपास आपल्याला कसं स्मारकाचं भव्य दिव्य उद्घाटन करता येईल यासाठी आमची स्मारक समिती पूर्णपणे सक्षमपणे काम करत आहे, कार्य करत आहे. यासाठी सर्व कराड तालुक्यातील रहिवाशांनी, हिंदू सर्व समाजातील सर्व शिवशंभू प्रेमींनी यात मोलाचा खारीचा वाटा उचलून या स्मारकास शुभेच्छा देऊन यात कार्य करण्याचं मदत करावी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज कराड येथे शंभूतीर्थ स्मारक ज्या ठिकाणी होणार आहे त्याच जागेवर आपण संभाजी महाराजांची जयंती इंग्रजी तारखेनुसार 14 मे आज साजरी करत आहोत. याच ठिकाणी भव्य असं संभाजी महाराजांचं स्मारक होणार आहे. ते स्मारक पश्चिम महाराष्ट्रातील अतिशय भव्य असं संभाजी महाराजांचं स्मारक असेल, जे वढू बुद्रुक नंतर म्हणजे संभाजी महाराजांच्या समाधी स्थळापासून दुसरं असं कुठलं मोठं स्मारक असेल तर ते कराडमध्ये असेल.
लोकांनी या स्मारकाचं काम सुरू आहे, यावं, इथं या स्थळाला भेट द्यावी व संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांचं स्मरण करून त्यांच्यासारखं देशासाठी धर्मासाठी जगण्याची प्रेरणा घेऊन कामाला लागावं. संभाजी महाराज, शिवाजी महाराज हेच आपले आदर्श मानून देशादेवा धर्मासाठी जगण्याचा सगळ्यांनी आजच्या दिवशी संकल्प करून कामाला लागावं. हे स्मारक अतिशय भव्य होईल, ते हिंदू समाजाला प्रचंड प्रेरणा देणारं तीर्थक्षेत्र असेल. याच ठिकाणी आज संभाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे. सगळ्यांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा.
THE NEWS LINE, अचूक वेधक.